आता ट्रॅव्हल म्हटलं तर बरेच लोक किंवा मुलं साधारण कॉलेजला जाणारी म्हणा किंवा जवळच त्यांचं ऑफिस आहे तर ते टू व्हीलरवरनं जातात. टू व्हीलरवरनं गेलं की मस्ट म्हणजे हेल्मेट आहे. आता हेल्मेट घातल्यानंतर केस गळती हंड्रेड पर्सेंट लिहिलेलीच आहे.
ओ
त्याच्यामुळे बऱ्याच मुलांना किंवा पुरुषांना टक्कल लवकर पडतात. बायका काय आहेत, बायका साधारण केसांची काळजी घेतातच, त्यामुळे ते कसं मफलर बांधून जा असं करतात आणि पुरुष लोक एवढं लक्ष देत नाहीत. तर माझं म्हणणं असं आहे की ते जेव्हा हेल्मेट घालतात त्याच्यात एखादा त्याला बंधाना म्हणतात, विकत तो मिळतो, पण तो नाही मिळाला साधा रुमाल मोठा लावला तरी चालेल. पा
नमस्कार मानसी मॅम, ज्ञान वार्तामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
मानसी मॅम, आमच्या ऑडियन्सना थोडं तुमचं इंट्रोडक्शन देता का?
केस म्हणजे प्रकृती स्वास्थ्याचं दृश्यरूप आहे. आज जो एपिसोड आहे ते केसांच्यावर आहे आणि हे केसांचं जे ज्ञान आलं ते माझ्या आजोबांनी माझ्या बाबांना दिलं. बाबा आत्ता त्र्याण्णव वर्षाचे आहेत आणि त्यांच्याकडून हे मी शिकले.
अच्छा, म्हणजे तुमचं लहानपणापासून तुम्हाला ह्या ह्या विषयामध्ये खूप जास्त नॉलेज आहे, डीप नॉलेज आहे.
हो, खूपच. आणि केस म्हणजे कसं बायकांचं सौंदर्य आहे, त्याच्यामुळे पहिल्यापासून त्याच्याकडेच मी लक्ष देत गेले.
हो, तुमच्या ह्या नॉलेजमुळे किती लोकांना हेल्प होते.
हो, नक्कीच.
आपण एकदम बेसिकपासून सुरू करूया. तुमचं जेवढा एवढा रिसर्च आहे, एवढं नॉलेज आहे, केसांचे काही प्रकार आहेत का?
हां, केसांचे प्रकार म्हणजे जे आपण पाहतो सरळ केस, कुरळे केस, वेवी केस असे प्रकार असतात.
अच्छा.
हां, आता केसांच्या सरळ जे असतात त्यांना जास्ती करून तुम्ही तेल लावा किंवा काही लावा ते मुळापर्यंत लगेच जातं. कुरळे जर असतील तर ते जाऊ शकत नाही मुळापर्यंत असं.
आ अच्छा.
आणि वेवी असतात त्याला थोडंसं वेळ लागतो. आणि हे सगळं बघून त्याच्यासाठी हेअर टॉनिक एक म्हणजे पाण्यापासून जे बनवलेलं आहे ते तुमचं पाणी लगेच मुरतं केसात, त्याच्यामुळे ते वापरणं योग्य.
कारण आपण खूप ऐकलंय की तेल लावायचं केसात, वेगवेगळे तेल पण आहेत मार्केटमध्ये, तर हे पाण्याचं जे टॉनिक आहे थोडं वेगळं आहे.
हो, पाण्याचं टॉनिक वेगळं आहे कारण ते पटकन मुरतं आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला फास्ट येतो.
आपल्या केसाचं जे स्ट्रक्चर आहे किंवा आपल्या स्कॅल्पचं जे स्किनचं जे लेयर्स आहेत वगैरे जे आम्ही स्कूलमध्ये असं शिकलेलो, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगाल का?
केसांचे स्तर जे असतात ते एक बाह्य स्तर आहे, आंतरस्तर आहे आणि मध्यम असं असे तीन स्तर येतात त्याचे.
अच्छा.
केसांचे स्तर हे चार प्रकारचे असतात, ॲनोजेन, टेलोजेन, केसोजेन आणि एक्सोजेन.
अच्छा.
पण वेगवेगळे जे स्तर आहेत त्यांचं वेगवेगळा कालावधी असतो, की म्हणजे हे काय बाबा थोडे दिवसासाठी, एक महिन्यासाठी एकाचा स्तर, मग द दोन महिने एक स्तर, असं जातं त्याचं. आणि त्याच्यामुळे कुठलंही तुम्ही तेल लावलं तरी ते लगेच आधी पहिल्या म्हणजे वरचा जो स्तर असतो त्याला जाणार, नंतर दुसऱ्या ह्याला, मग तिसऱ्या ह्याला, मग चौथ्या ह्याला, अशा चार प्रकारात ते जातात.
अच्छा.
त्याच्यामुळे कुठलंही तुम्ही तेल लावा अथवा पाणी लावा, पण तेलापेक्षा पाणी हे पटकन आपल्या केसामध्ये मुरतं, असं आहे ते. आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची काळजी घेणं या स्तर व्यवस्थित, म्हणजे एखादा दोन महिन्यासाठी कालावधी असेल तर त्याचा कालावधी आपण केसांची काळजी घेऊन, योग्यरित्या काळजी घेऊन, आहार वगैरे व्यवस्थित करून ती ठेवू शकतो चांगली अशी.
तुम्हाला केसांचे काय प्रॉब्लेम्स आढळले आहेत?
मला केसांचे प्रॉब्लेम म्हणजे काही काही ठिकाणी पहिला त्या म्हणजे व्यक्तीचे एकदम दाट केस होते, नंतर विरळ होत गेलं, म्हणजे स्त्रियांचे पण आणि पुरुषांचे पण. आणि पुरुषांना तर बहुतेक ठिकाणी आपण बघतो की टक्कल पडलेलं आहे, त्यांना पहिल्यापासून टक्कल नसतं, नंतर पडतं.
हं.
बायकांच्या ह्याच्यात कसं विरळ होत जातात, मग केस गळत जातात. त्याच्यानंतर काही काही जणांना कोंडा भरपूर होतोय की कितीही, आणि काही काही जणांचे म्हणजे केस धुतले की दहा मिनिटांनी ते एकदम तेलकट होतात, म्हणजे जणू काही त्यांनी तेल चपचपून लावले, असे मला प्रकार तिथे आढळून आले.
बल काही लोकांचे ड्राय केस असतात काय, आणि हे तुम्ही आता म्हणाले ऑइली केस, की केस धुतल्यानंतर लगेच ते तेलकट होतात थोड्या वेळानंतर. जसं वय वाढतं तस- तसं ह्याची जी इंटेन्सिटी आहे ती कमी होते की तशीच राहते की कसं आहे?
वयाचा पण ह्याच्यावर परिणाम होतो, कारण वय वाढेल तसं आपल्या केसांची पण म्हणजे वाढ म्हणा ती थोडी कमी ह्याच्यात येते. म्हणजे कसं आहे, पहिल्यांदा तुम्ही तरुण असता तेव्हा पटापट केस वाढतात, एक महिन्यात एवढे झाले किंवा व्हॉल्यूम पण चांगला असतो.
हं.
पण जसं वय वाढेल तसं हे व्हॉल्यूम होण्याचं प्रमाण कमी होतं. पण जरी वय वाढलं, जरी तुमचे केस गेले तरी त्या ठिकाणी म्हणजे शेत म्हणतात ना, केसांचं शेत, त्याप्रमाणे ते केस वाढतच असतात, स्त्रियांचे अथवा पुरुषांचे. पण पुरुषांना पण तेवढीच काळजी घ्यावी लागते, तेवढीच निगा राखावी लागते, आणि बायका जेवढी निगा राखतात तेवढी.
तुमचे जे प्रोडक्ट्स यूज करतात लोक, तुम्हाला कॉमन प्रॉब्लेम कुठले आढळले आहेत?
कॉमन प्रॉब्लेम म्हणजे अगदी युनिव्हर्सल प्रॉब्लेम मी म्हणेन त्याला, केस गळती, ती खूप प्रमाणात आहे.
हं.
कोंडा
पण त्याचे काय रिझन्स आहेत? असे कॉमन रिझन्स आहेत की मेजॉरिटी लोकांना ह्या रिझन ह्या कारणामुळे केस गळतात असं?
म्हणजे एकच मी कारण सांगू शकेन की जे अगदी मोठ्या स्वरूपात आहे, आहार आपला. हां, आजकाल कसं झालं आहे, तुम्ही चौरस आहार म्हणजे पोळी, भाजी, भात, आमटी, चटणी म्हणा, दही म्हणा, कोशिंबीर म्हणा, असं काही खाल्लं जात नाही.
ओ. हं. हं.
म्हणजे मुलांना हा हे आवडत नाही, ते आवडत नाही, जेणेकरून पालेभाज्या त्या तर बिलकुल आवडत नाहीत. फक्त बाबा एखाद्याला मेथी, मग मेथीचे थेपले खा वगैरे असं चालू आहे, ते नको आहे. तर प्रत्येकाने आहारावर लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या सगळ्या शरीराला आणि मेन करून केसांना तो उपयुक्त आहे. आता केसांसाठी आहार म्हणजे काय असतो, जास्ती करून तुम्ही पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, पुन्हा प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत. असं आहे. काही काही जणं काय आता की भात मी सोडला आहे का तर माझी जाडी वाढते म्हणून मी भात सोडला आहे. आणि मेन म्हणजे भात खाल्ल्यानेच तुमचे केस चांगले होत.
अच्छा.
हां, त्याच्याबरोबर चटण्या आहेत. आता चटण्या तर एक जवसाची चटणी असते, कारळ्याची चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, कढीपत्त्याची चटणी आहे. ह्या चटण्या किती तुम्ही खाता ह्याच्यावर पण आहे. रोजच्या रोज कोणी खात नाही. करून तुम्ही ठेवा अथवा बाहेरून आणा. रोज तुम्ही थोड्या थोड्या चटण्या खाल्ल्याने काय होतंय, ते तुमच्या केसांसाठी चांगलंच आहे ना, असं एक माझं मत आहे. आणि त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम तुमचे खूप कमी होऊ शकतात घरच्या घरी फक्त आहारात बदल केल्यामुळे.
खूप लोकांचे केस हॉर्मोनल इम्बॅलन्सेसमुळे गळतात किंवा विरळ होतात असं तुम्ही म्हणालात. आता हार्मोनल इम्बॅलन्स असा आहे की इन आपल्या बॉडीच्या आतमध्ये होतो, आपण तो तो कसा मॅनेज करायचा?
हार्मोनन्स बॅलन्स हा आपण पहिला टाळू शकत नाही, तो येणार म्हणजे येणारच. तर तो टाळण्यासाठी पुन्हा आहारच आलं आणि त्याच्याबरोबर व्यायाम पण आला. म्हणजे काय, तर केसांचा व्यायाम. आता केसांचा व्यायाम म्हणजे काय, तर केसांना मसाज करणं, टाळूला मसाज करणं. मग ते कुठ हां, कुठलंही तुम्ही तेल घ्या, अगदी काही अब
लाईक ऑइल लावून. अच्छा, मग तुम्ही पण ऑइल रेकमेंड करता?
हां, ऑइल मी सांगते की कुणाला जर रेसिपी पाहिजे असेल ती पण देते की तुम्ही असं ऑइल घरीच बनवा, ते लावा तुम्ही आठवड्यातनं निदान दोनदा तरी लावा.
हं.
त्यांनी मसाज करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मसाज, आता मसाज म्हणला तर एक तुम्ही बोटानी करू शकता किंवा कंगव्यानी. पुन्हा कंगवा म्हणलं की हल्ली आपण प्लास्टिकचे कंगवे बघतो आणि पूर्वीच्या काळी आपले काय होते, लाकडाचे होते.
हो.
फणी वगैरे ऐकलं असेल तुम्ही, फणी कंगवे हे लाकडाचे होते, ते सगळ्यात बेस्ट.
हं.
कारण लाकडाच्या ह्याने जर तुम्ही केस विंचरले वगैरे तर वेगळंच वाटतं आणि त्याच्यामुळे मसाज चांगला मिळतो, असं आहे.
अच्छा.
आणि त्याच्याबरोबर तुम्ही आहा आहार पण फॉलो करा ना, त्यामुळे त्या समस्या खूप कमी होतील, कारण केसाला मसाजची खूप जरुरी आहे. हां,
लाईक कसं, काही लोक म्हणतात की आदल्या दिवशी तेल लावायचं, काही लोक म्हणतात की एक तास एक तासाआधी तेल लावायचं, म्हणजे हे थोडं कन्फ्युजन आहे.
ओके. आता मसाज तुम्ही आहे ना ॲक्च्युली रात्री झोपताना केला तरी चालतील, पण किती जणी काय करतात, हां रात्री आता जेवण वगैरे झालं, चला मला मसाज करायचा आहे, आणि लावणार आणि झोपून जाणार. म्हणजे ते तेल कशाला लागणार, आपल्या उशीला लागणार.
हं.
हे लक्षात घेतलं पाहिजे ना. मग तुम्ही संध्याकाळी स साडेसहा सातला लावा, तीन साडेतीन तास मुरू देते आणि मग झोपाना चालेल.
हां.
किंवा मग तुम्ही असं करू शकता, सकाळी उठल्यानंतर दोन अडीच तास तेल लावा, अडीच तीन तास झाले तरी चालतील आणि त्याच्यानंतर केस धुवून टाका ना तुम्ही, हे पण चालू शकतं.
आता केस धुवायची काय वेगळी प्रोसिजर आहे का?
हां, आता केस धुवायची म्हणजे हल्ली आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू आलेले आहेत.
हो.
इवन ते ह्याचा पण शॅम्पू आला आहे, वेनेगरचा एक शॅम्पू आला आहे कुठला तरी.
Apple cider vinegar, yes.
हां.
Onion ऑइलचा शॅम्पू आहे आणि ऑनियन शॅम्पू आणि काय काय.
हां, बऱ्याच प्रकारचे आहेत. तुमचं मे मेन म्हणजे काय, केसला केसाला मसाज वारंवार करा, त्याच्यानंतर केस विंचरा आणि त्याच्यानंतर ते केस धुणं. आता धुणं कशाने केस धुतले पाहिजेत? पूर्वीच्या काळी रिठा, आवळा, शिकेकाई हे सगळं उकळवून त्याच्या पाण्याने केस धुतले जायचे, ते सगळ्यात बेस्ट होतं.
हं.
पण आता हे करणं शक्य नाही आहे, ते कालबाह्य झालं.
हो.
मग आता त्याचेच तुम्हाला एक हे मिळतात, शॅम्पू मिळतात, शिकेकाई शॅम्पू मिळतो, रिठा शॅम्पू मिळतो किंवा आवळा शॅम्पू मिळतो, हे तिन्ही मिश्रित शॅम्पू मिळतात, ते वापरा. म्हणजे माझं म्हणणं काय आहे की तुम्ही केमिकलयुक्त शॅम्पू वापरण्यापेक्षा तुम्ही जर हे नॅचरल किंवा हर्बल ऑर्गॅनिक शॅम्पू वापरले तर तुमच्या केसांना खूप चांगला रिझल्ट येईल. ते चांगलं आहे हे वापरणं. म्हणजे केमिकलयुक्त ह्यानी तुमच्या केसांना, म्हणजे केमिकलयुक्त शॅम्पू त्यांनी तुमच्या केसांना चमक नक्की येते, स्ट्रेट होतात, हे सगळं चांगलं आहे. पण हे तात्पुरतं आहे ना. जर तुमच्या केसांची चांगली निगा राखायची असली तर तुम्ही केमिकलयुक्त शॅम्पू वापरू नका.
हं. प अ, पण मॅम कधी-कधी ना ते जे रिठा वगैरे श- त्यांनी ना खूप ड्राय होतात केस. मग त्यांनी काय करायचं?
हां हां रिठ्याने किंवा शिकेकाई किंवा आवळा किंवा ॲलोवेरा, हेही मला माहिती की त्याने एकदम ड्राय होतात, रुक्ष दिसतात.
हं. हां.
तर अशा वेळी काय करायचं, त्या शॅम्पूमध्ये थोडंसं आपलं इसेन्शियल ऑइल घालायचं. कुठलं आता इसेन्शियल ऑइल, रोजमेरी आहे, टी ट्री आहे ऑइल, किंवा रोज हिप ऑइल आहे, किंवा तुळशीचं तुलसी इसेन्शियल ऑइल म्हणून मिळतं, त्याचे दोन तीन थेंब टाका ना आणि त्यांनी रिझल्ट बघा.
अच्छा.
कारण त्यांनी तुमचं कंडिशनर पण केस होतात, त्यामुळे त्यांना सिल्कीनेस किंवा सिल्की दिसतात, मऊसूत होतात, हे सगळं होऊ शकतं.
एवढंच ऑइल टाकल्याने होईल?
हां, म्हणजे तुम्ही आता किती थोडं एवढं घेता, त्याच्यात एक हां एक एम एल घ्यायचं.
कारण इसेन्शियल ऑइल कॉन्सन्ट्रेटेड असतं ना. अच्छा.
हां, एक एम एल घालून त्याच्यात तुम्ही डायल्यूट करा आणि त्यांनी केस धुवून बघा, त्याचा रिझल्ट चांगला आहे.
ओके. सो पहिले तीन चार तास तेल लावायचं आणि मग केस धुवायचे. तुमचं जे वॉटर बेस्ड टॉनिक आहे ते कसं कधी लावायचं?
हां, त्याला तुमचे केस पहिला ऑइली नको आहेत.
कारण जर ऑइली असले तर ते वॉटर बेस आहे. वॉटर बेस कुठलं वॉटर आता? तर पहिल्या तुम्हाला मी पहिलाच सांगितलं की मी माझे आजोबा बनवत होते, त्यानंतर बाबा आता बनवतात. तर बाबांच्या काळी डी एम वॉटर म्हणून मिळत नव्हतं. मग ते काय करायचे, आपल्या पावसाचं पाणी साठवून ठेवायचे आणि त्याच्यात करायचे. आता ते शक्य आहे का आपल्याला? पावसाचं पाणी कुठे आपण ठेवणार आणि किती साठवून ठेवणार?
हं.
मग त्याला बेस्ट म्हणजे D M water, demineralise water.
हं. D M water म्हणजे? ते असं काही वेगळं पाणी मिळतं?
त्याच्यात म्हणजे खनिज वगैरे काही नसतात. मी जे हेअर टॉनिक बनवते, सोळा प्रकारच्या वनस्पती घालून उकळणं वगैरे किंवा प्रोटीन वगैरे घालणं ते करते.
हं.
मग ते कसं लावायचं, तर तुम्हाला पहिलाच सांगितलं की ऑइली नको आहेत केस. ऑइल असलं तर मुळापर्यंत पाणी जाणार नाही. आणि हे मुळापर्यंत पाणी जाणं, आता तुम्ही लहानपणी पावसात भिजल्यानंतर आई नेहमी ओरडायची, पहिला केस तू धू नाहीतर ते पाणी मुरेल.
हं.
म्हणजे पाणी केसात पटकन मुरतं, म्हणून हे वॉटर बेस आहे. आणि ते पाणी पटकन मुरल्यामुळे मग त्याचा रिझल्ट पण चांगला येतो.
मॅम, आजच्या बिझी लाईफस्टाईलमध्ये केसांची काळजी घ्यायला वेळ नाही मिळत मोस्टली you know लोकांना. मग त्या कंडिशनमध्ये काय करायचं?
मी फूड करू शकते म्हणजे की सजेस्ट, कारण बिझी फास्ट लाईफमध्ये त्यांना घरून डबा न्यायलासुद्धा एकेकांना वेळ मिळत नाही.
हं, हं.
मग ते काय करतात, बाहेर जंक फूड खातात.
हो.
तर त्याच्याऐवजी जंक फूड खाण्याच्या ऐवजी मी एक सांगेन की तुम्ही बाहेर आहे ना सलाड खावा. मग सलाडमध्ये काय येतं, आपलं काकडी आहे, टमॅटो, गाजर, कोबी, कांदा आहे, त्याचं असं मस्तपैकी हे करा.
हं.
आणि त्याच्याच शिवाय उकडलेले जे चणे दाणे असतात, मक्याचे दाणे असतात, ते घालून जर त्याची भेळ खाल्ली तर अतिउत्तम होईल ना त्यांना.
हां, हे फास्ट पण होऊ शकतं. या.
हां, आणि ते टेस्टी पण असतं, म्हणजे फास्ट फूडपेक्षा हे चांगलं ना.
हां.
आणि जर अगदीच खायचं झालं तर इडली म्हणा, डोसा म्हणा किंवा मेदूवडा हे चालू शकतं.
हं.
वडापाव वगैरे ते नकोच आहे.
फर्मेंटेड.
वडापाव म्हणा किंवा समोसा एक एक जण खातात, ते नको. किंवा इव्हन आपण जी भेळ खातो, कुरमुरेची भेळ वगैरे, पाणीपुरी, शेवपुरी, हे न खाता हे उकडलेले चणे दाणे वगैरे त्याची जी भेळ आहे ती सगळ्यात उत्तम, किंवा सलाड तर एकदमच उत्तम आहे त्याला.
हं. आता तुम्ही जे फॉर्म्युलेशन्स करता त्याच्यामध्ये काही सिंपल फॉर्म्युलेशन्स असे असू शकतात की आम्ही पण बनवू शकतो?
घरच्या घरी तुम्ही केसांसाठी तेल उत्तम बनवू शकता.
कसं?
खोबरेल तेल घ्या, चांगल्या प्रतीचं मात्र खोबरेल तेल पाहिजे. व्हर्जिन कोकोनट ऑइल म्हणून पण मिळतं, ते जर घेतलं तर ते बेटरच आहे.
हं.
जर समजा शंभर एम एल तुम्ही बनवायचं आहे तुम्हाला, शंभर एम एल खोबरेल तेल घ्या, त्याच्यामध्ये दहा एम एल कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल घाला. हा झाला त्याचा बेस. आणि त्याच्यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घालायची, हा बेस झाला तुमचा. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही जास्वंदीचं फूल, त्याच्यात अमिनो ॲसिड म्हणून येतं, ते अत्यंत आपल्या केसाला योग्य असतं. म्हणजे जर केस अकाली पांढरी होत असतील ना तर जास्वंदीच्या तेलाने ते पांढरे व्हायचे थांबतात.
हं.
आवळा घालायचा, आवळा जो बाजारात मिळतो तो, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे भरपूर.
हं.
इवन व्हिटॅमिन ई पण त्याच्यात थोड्या प्रमाणात आहे. तो जर तुम्हाला त्या तेलात घालता नाही आला समजा, तर जरी रोज तुम्ही कच्चा आवळा खाल्ला ना तरी बेटर आहे. त्याच्यानंतर मेथीदाणा, मेथीदाण्याने तुमचे केस काळे भोर होतात. कढीपत्ता, कढीपत्त्याने केस तुमचे मजबूत बनतात. चार गोष्टी जरी घातल्या तरी खूप म्हणजे मस्त फरक पडतो त्याचा. आता ते कसं करायचं, साधारण हे तेल घेतल्यानंतर त्याच्यात ह्या सगळ्या वस्तू आहे ना जवळजवळ सहा दिवस भिजत घाला आणि मग त्याच्यानंतर ते उकळवा, तेल चांगलं उकळू देत आणि मग गार झाल्यानंतर तुम्ही लावायला सुरुवात करा. आठ दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसून येतो.
आणखीन तुमच्याकडे काही रेसिपीज आहेत शॉर्टकटमध्ये?
शॉर्टकटमध्ये म्हणजे तेलाच्याच रेसिपी मी सांगू शकते की आता एवढं सगळं मिळत नाही बाबा, ते आता जास्वंदीचं फूल आणा रे करा रे, मग त्याच्यापेक्षा फक्त मेथीदाणा जर तुम्ही तेलात भिजत घातला आणि ते दुसऱ्या दिवशी तेल उकळलं तरी चालेल.
<laughs> हं.
पण मी म्हणते की नुसतं तेल वापरण्यापेक्षा हे जर चार पाच वस्तू घातल्या तर सगळ्यात चांगलं.
हं.
नाहीतर व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल येते ती मात्र नक्की त्याच्यात घाला. आता हे मी सांगितलं तुम्ही तेलात घालायचं. समजा तुम्ही तेलात नाही घातलं, तेल लावायचं एकेकांना कंटाळा येतो किंवा तेल लावल्यानंतर चिकटपणा वाटतो वगैरे, मग तुम्ही आपल्या अन्नाच्या ह्याच्यातून घ्या ना. कढीपत्ता रोज आमटीत घाला किंवा भाजीत घाला, मेथीदाणा जरूर घालावा. आता आवळा आपण म्हणला तर आवळा तुम्ही कसा घालणार, तर आमचूर पावडर एक मिळते. अर्थात ती आमचूर पावडर आवळ्याची नसते, ती कैरीची असते, जो कच्चा आंबा असतो त्याची, ती पण चालू शकते.
हं.
म्हणजे असं करून कुणीकडून तुमच्या पोटात हे घटक गेले पाहिजेत किंवा मग केसांना तेलाच्याद्वारे हे मसाज करून तुम्हाला गेलं पाहिजे.
मिळतं. ठीक आहे, सगळ्यांची बिझी लाईफस्टाईल आहे. आजकाल आजकाल सगळ्यांची बिझी लाईफस्टाईल असते. पण खूप लोकं ट्रॅव्हलसुद्धा करतात.
हं.
आता तुम्ही ट्रॅव्हल करता तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं पाणी पिता, काही पण जे अवेलेबल आहे ते खायला लागतं. त्या कंडिशनमध्ये आपल्या केसाची काळजी कशी घ्यायची?
आता ट्रॅव्हल म्हटलं तर बरेच लोकं किंवा मुलं साधारण कॉलेजला जाणारी म्हणा किंवा जवळच त्यांचं ऑफिस आहे तर ते टू व्हीलरवरनं जातात. टू व्हीलरवरनं गेलं की मस्ट म्हणजे हेल्मेट आहे. आता हेल्मेट घातल्यानंतर केस गळती हंड्रेड पर्सेंट लिहिलेलीच आहे.
ओह!
त्याच्यामुळे बऱ्याच मुलांना किंवा पुरुषांना टक्कल लवकर पडतात. बायका काय आहेत, बायका साधारण केसांची काळजी घेतातच, त्यामुळे ते कसं मफलर बांधून जा असं करतात आणि पुरुष लोक एवढं लक्ष देत नाहीत. तर माझं म्हणणं असं आहे की ते जेव्हा हेल्मेट घालतात त्याच्यात एखादा त्याला बंधाना म्हणतात, विकत तो मिळतो, पण तो नाही मिळाला साधा रुमाल मोठा लावला तरी चालेल. पा आता तुम्ही म्हणता की म्हणजे खाण्यापिण्याचं कसं ना, खाण्यापिण्याचं मी तर म्हणते की तुमचा चौरस आहार पाहिजे आणि आत्ताच तुम्हाला सांगितलं तसं नसलं तर बाहेरचं जंक फूड खाऊ नका. हे जे भेळ वगैरे मी सांगितलेले उकडलेल्या यांची ती खावा ना, ते चांगलं होईल.
ट्रॅव्हल म्हणजे मला म्हणायचं की दुसऱ्या शहरात जातात ट्रॅव्हलसाठी फॉर वर्क, मग त्यांना तिकडे राहावं लागतं दोन तीन दिवस. असं जे ट्रॅव्हलिंग असतं ना लोकांचं, त्या कंडिशनमध्ये काय करायचं? कारण तेव्हा तर ॲक्चुअली पाण्याचा फरक पडतो ना.
नक्की. पाण्याचा फरक म्हणजे तुम्ही त्या पाण्याने केस धुता, ते पाणी सूट झालं पाहिजे वगैरे.
हं. या.
त्याच्यासाठी तुम्ही म्हणून तर मग तेलाचा मसाज हा आवश्यक आहे तुम्हाला. आणि आहाराकडे थोडं लक्ष दिलंच पाहिजे की पूर्ण थाळी काही काही ठिकाणी येते, ती खावा पूर्ण थाळी.
अच्छा. ओके.
म्हणजे फुल थाळीमध्ये निदान जंक फूड तरी नसतं ना, की त्याच्यामध्ये काय पोळी, भाजी, भात, आमटी, सलाड असतं, काही स्वीट असतं, ते चालेल, ते खा. त्याच्यामुळे तुमचं रक्षण होईल केसांचं.
ओके. जेवण, वॉशिंग, ऑइलिंग या गोष्टींच्या अतिरिक्त आणखीन काय करू शकतो?
जेवण म्हणजे आहार तर मस्ट आहे, ऑइलिंग तर मस्ट मस्टच आहे.
हं. हं.
आणि शिवाय तुम्ही म्हणला झोप, पुरेशी झोप मात्र मिळाली पाहिजे. ह्या व्यतिरिक्त पुरेशी झोप.
हां.
आजकाल आपण बघतो की लोकांना स्ट्रेस एवढा आहे आणि ते म्हणजे बारा बारा तास, पंधरा पंधरा तास त्या कॉम्प्युटरवर काम करतात.
हं.
कॉम्प्युटर नसला तर मोबाईल आहेच.
हं.
त्याच्यामुळे जास्ती आपल्या शरीरावर आणि केसांवर परिणाम होतो. तर पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी सहा ते तास सहा ते सात तास झोप ही झालीच पाहिजे.
त्याच्यासाठी वेळेवर झोपणं महत्त्वाचं आहे, की सहा सात तास झोप कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे?
आता वेळेवर म्हटल्यानंतर कुठली वेळ असं तुम्ही विचारणार का, तर नऊ किंवा दहा का मग अकरा का बारा असं होतं.
म्हणजे नऊ दहा वाजता. <laughs>
पण काही काही जणांना बारा वाजेपर्यंत कामच असतं, तर ते लोक काय करणार.
हां.
मग त्यावेळी तुमचा जो जेवणाचा टाईम आहे तो तुम्ही जरा अलीकडे घ्या, म्हणजे सात ते आठच्या दरम्यान जेवा. त्याच्यानंतर मग तुम्ही बारा वाजेपर्यंत जागताय तर ठीक आहे, बाराच्या नंतर सहा ते सात तास झोप आवश्यक आहे. आणि पाणी भरपूर प्यायला पाहिजे. साधारणपणे दिवसाला तीन लिटर आपण म्हणतो, पण दिवसभरात म्हणजे कसं सहा ते सातच्या दरम्यान पा त्याच्यानंतर पाणी पिऊ नका तुम्ही.
हं.
सहा ते सातच्या दरम्यान भरपूर पाणी प्या.
सातच्या नंतर पाण्याची क्वांटिटी कमी करायची असते असं?
हां, म्हणजे अगदी थोडं, जस्ट तुम्हाला अगदी खूप तहान लागली आहे तर थोडं प्या, कारण सातच्या नंतर पाणी पिऊनसुद्धा तुम्हाला त्याला त्याचा काही उपयोग नसतो. जेव्हा आपण ॲक्टिव्ह असतो ना दिवसभर, तेव्हा तुम्ही पाणी प्या.
अच्छा. हां.
झोपण्याच्या आधी किंवा झोपताना बाबा भरपूर एक लिटर मी पाणी प्यायलं.
ओके.
आणि पाणी पिण्याची सुद्धा पद्धत आहे की तुम्ही तुम्हाला तीन लिटर सांगितलं आहे म्हणून एकाच वेळी अर्धा लिटर पाणी पिणं हे चुकीचं आहे. घोटघोट पाणी प्यायचं, ते सुद्धा पंधरा मिनिटांनी घोटघोट पाणी म्हणजे पंधरा मिनिटांनी साधारण दोनशे एम एल वगैरे किंवा तीनशे एम एल एवढं पाणी झालं पाहिजे. आणि मग दिवसभरात तुमचं तीन लिटर होऊन जातं ना पाणी.
अच्छा. आपले हे जे वेदर कंडिशन्स, आपले जे सीझन चेंज होतात, थंडीमध्ये खूप ड्राय होतात आणि उन्हाळ्यामध्ये खूप ऑइली होतात, चिकचिक होतं, डर्ट होतं. त्याच्यामध्ये काय करायचं?
उन्हाळ्यात खूपच ऑइली होतात.
हं.
त्याच्यानंतर खूप म्हणजे डर्टी होतात केस, रुक्ष पण होतात. त्याच्यासाठी तुम्हाला मात्र केसावरनं म्हणजे केस धुतलेच पाहिजेत दोनदा वगैरे. आणि थंडीमध्ये जर तुम्ही म्हणाल, थंडीमध्ये रुक्ष होतात, मग थंडीमध्ये तुम्ही कंडिशनर म्हणून रिठा किंवा शिकेकाई ह्याचं नुसतं जरी पाणी लावलं ना तरी त्याचा फरक पडू शकतो.
दोनदा म्हणजे आठवड्यातून दोनदा.
उन्हाळ्यात म्हटल्यानंतर आपल्याला कसं भरपूर घाम येतो, केस चिकट वगैरे होतात, तर त्याच्यामुळे रोजच संध्याकाळी पण आंघोळ करावी हा मी सल्ला देते.
हं.
संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही आल्यानंतर, कारण संध्याकाळी अगदी येतातच लोकं असं नाही आहे. हल्ली कसं आहे, नोकऱ्यांमुळे म्हणजे स्त्रियांनासुद्धा यायला उशीर होतो, एकेकींना आठ साडेआठ वाजतात वगैरे.
हो.
तर त्यांनी सरळ कसं म केसांना म्हणजे पाण्याने धुवावं दोन वेळा, सकाळी एकदा आणि सं किंवा मग सकाळी नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळी तरी नक्कीच धुवावं असं मी सल्ला देते तुम्हाला.
हं. थंडीच्या दिव दिवसामध्ये काय करायचं?
हां, थंडीच्या दिवसामध्ये रुक्ष केस तुम्ही म्हणला की रुक्ष होतात, तर ते का होतात?
हो.
थंडीच्या दिवसात आपण थंड पाण्याने काही आंघोळ करू शकत नाही, त्याच्यामुळे गरम जेवढं असेल तेवढं आपण अगदी आंघोळ करतो वगैरे, केसांनासुद्धा गरम पाणीच देतो.
हो.
तर केसांना गरम पाणी दिल्या दिल्यामुळे काय होतं, जे केसांमधलं तेल आहे ते पण निघून जातं आणि त्याच्यामुळे ते रुक्ष वाटतात आपल्याला.
हं.
आणि त्याच्यानंतर आपण तेल लावलं लावलं नाही लावलं म्हणजे जे आहे ते तेल पण निघून जातं, त्याच्यामुळे रुक्ष होतात केस.
आ. थंडीच्या
थंडीच्या दिवसात तुम्ही एकदाच हे डोक्यावरनं आंघोळ करा, पण ते पाणी आहे ना ते एकदम कढत्त किंवा गरम नको आहे, कडकडीत पाण्याने एक एक जण करतात, त्याच्यामुळे काय होतं केसांना हानीच होते, केस तुटणं त्याच्यामुळे जास्ती प्रमाणात वाढू लागतं.
अंघोळ. हां.
म्हणजे म्हणतात की थंडी आहे, थंडीमुळे केस तुटतात, असं नाही आहे. तुम्ही पाणी कसं घेता त्याच्यावर पण आहे की पाण्यामध्ये असलेलं.
अच्छा.
आणि एक अजून एक सांगू इच्छिते मी की एक एक ठिकाणी पाण्याची जी प्रकार असतो तो कसा आहे, खारं पाणी असतं किंवा बावडीचं पण पाणी असतं आपण म्हणतो, हां, hard water, त्याच्यामुळे केस गळती होते.
Yeah, hard water. Yes, exactly. हो.
मग त्या पाण्यामध्ये तुम्ही काय घालायचं, तर त्या पाण्यामध्ये दूध घालायला पाहिजे तुम्ही. कच्चं जे हां कच्चं जे दूध आहे ते आता समजा बादलीभर पाणी घेतलं आहे तर थोडंसं अर्धा कप जरी दूध तुम्ही घातलं ना त्याच्यामुळे तुमचे केस चांगले मुलायम राहतात.
अच्छा.
हा प्रयोग करून सगळ्यांनी करून बघावा.
ओह वॉव! ही एक चांगली आयडिया आहे.
हां
गुड टिप. दूध घालायचं म्हणजे रॉ कच्चं दूध.
हां, कच्चं दूध जे येतं ते घालायचं.
सॉफ्ट वॉटर सगळ्या स्टेट्समध्ये येत नाही.
नाही.
खूप स्टेट्समध्ये हार्ड वॉटर पण येतं.
हो, नक्कीच.
त्यामध्ये हे त्यांना उपयोगाला पडेल. हे ह्या जे हे जे तुमची टिप आहे ती.
नक्की नक्की. दूध, कच्चं दूध घालायचं.
आता तुम्ही बेसिकली असं म्हणता की फूड म्हणजे आपलं डाएट, ऑइलिंग, हां, ऑइलिंग, नंतर वॉशिंग, क्लिनिंग हेअर आणि कुठे ट्रॅव्हल करत असेल, कुठे हार्ड वॉटर असेल तर आणखीन हे एक्स्ट्रा काहीतरी त्याच्यामध्ये ॲड करून आपलं केस आपले केस गळणं थांबवायचं म्हणजे थांबवू शकतं.
आहार, क्लिनिंग. हं. वीकेंड्समध्ये तुम्ही करू शकता. कारण काय आहे, तुम्ही जर म्हणता की फास्ट म्हणजे जीवन चालू आहे किंवा बिझी असता, स्ट्रेस असतो, हे ते सगळं. मी मगाशीच सांगितलं, पुरेशी झोप पाहिजे आणि आहार पाहिजे. आता ट्रॅव्हलिंगमध्ये ट्रॅव्हल करताना लोक लोकांनी काय करावं, जर आपल्याला तिथे जास्ती केसांची निगा पाळता येत नाही ना, तर सकाळी उठल्या उठल्या ज्यांना चहा लागतो तो तो जरा अव्हॉइड केला तर बरं होईल. कारण चहामुळे सुद्धा, जास्ती चहा प्यायल्याने सुद्धा आपल्या केसांवर परिणाम होतो. मग त्याच्याऐवजी मी तर सांगेन की दूध तुम्ही घ्या.
अच्छा.
दुधाने केसाचं गळणं बऱ्याच प्रमाणात कमी राहतं. नाही तर ग्रीन टी आहे, ग्रीन टीने टीमुळे पण चांगला म्हणजे रिझल्ट आहे. ते नसलं तर उकाळा म्हणून एक येतो, तो पण चांगला असतो.
अच्छा.
उकाळा दुधातच केलेला असतो, ते प्यावं तर त्यांनीसुद्धा केसांची म्हणजे निगा राखली जाते. आणि जास्ती करून आहार आणि मसाज, तेलाने मसाज असं, ह्या दोषी दोन गोष्टी तर एकदम इम्पॉर्टंट आहेत.
ओके, या दोन गोष्टी is very important.
थंडीच्या दिवसात तर मसाज केल्यानंतर तर मस्तच वाटतं, का तर चिकट होत नाहीत केस.
हं.
का उन्हाळ्यात कसं होतं, थोडं जरी तेल लावलं तरी ऑइली ऑइली होतात, चिकट होतात, नको वाटतात. म्हणजे हल्लीच्या आता कॉलेज गोईंग मुली आहेत त्यांना तर ते चिकट केस वगैरे तेल लावलेलं नको वाटतं.
हं.
मग त्याच्यासाठीच मी तर म्हणते की बाबा तुम्हाला ते तेलाने मसाज करायचा नाही आहे ना, तर हेअर टॉनिक्स मिळतात, जी की पाणी बेस आहेत, वॉटर बेस जी आहे ती वापरा ना.
हं. हं.
त्यांनी तुमचं म्हणजे ऑइली जे केस आहेत ते पण दिसत नाहीत आणि व्यवस्थित तुम्हाला व्हॉल्यूम पण चांगला दिसतो. हल्ली काय लांबसडक केस कुणालाच नको असतात, फक्त व्हॉल्यूम पाहिजे असतो.
हं.
मग जो व्हॉल्यूम त्यामुळे येतो ते वापरा तुम्ही, काहीच म्हणजे जरूर नाही बाकी करण्याची.
अच्छा. मेन गोष्ट अशी आहे की जे आपले ऑलरेडी केस आहेत तेच ठेवणं थोडं कठीण झालेलं आहे आजकालच्या जग जगात. मे बी फूड फूडमध्ये कंटॅमिनेशन आहे, वॉटरमध्ये कंटॅमिनेशन आहे, त्यामुळे.
भाज्यासुद्धा अशा काय प्युअर आपल्याला मिळतात असं नाही आहे. त्या कुठे पिकवतात, काय पिकवतात हेही आपल्याला कळत नाही.
No idea.
की तुम्ही आता जेवायला बसलात तर जेवणाच्या आधी टॅमॅटो, काकडी, गाजर, कांदा, बीटरूट त्याच्यात हे सगळं तुम्ही आधी नुसतं कच्चं खावा ना, छोटे छोटे पीस करून त्याच्यावर नमक वगैरे घालून मस्त लागतं.
हं. हं. हं.
लिंबू थोडा पिळावा, टेस्टी करायचं आणि ते खायचं.
हं.
ते खाऊन मग बाकीचं खावा ना, जेणेकरून तुमच्या शरीरात चांगला आहार गेला पाहिजे. हे त्याच्या मागचं हे आहे. आणि हल पूर्वीच्या काळी बघा, बायकांचे केस लांब सडक असायचे, काळेभोर असायचे, कित्येक वर्ष ते काळेभोरच राहायचे, गळायचे वगैरे नाही.
हं. हं.
कारण त्यांचं काय असायचं, त्या त्यावेळी काय असं फास्ट फूड नव्हतंच, घरातलंच अन्न आणि ते सुद्धा गरम गरम लगेच खायचे.
बरोबर. <chuckles>
त्याच्यामुळे ते केस चांगले राहायचे, पुरेशी झोप असायची त्यांची, मेहनत असायची. हल्ली मेहनत नाहीच आहे, कारण फक्त ऑफिसला जायचं, कॉम्प्युटर उघडायचा, लॅपटॉप, त्याच्यावर बसायचं, म्हणजे बैठं काम जास्ती झालेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे शरीरालाही व्यायाम मिळत नाही. मग ते केसांपर्यंत रक्ताभिसरण होतच नाही. आणि मग रक्ताभिसरण होण्यासाठी तुम्ही मसाज करणं भागच आहे तुम्हाला.
हां. अच्छा.
आणि मसाज करायचा म्हणजे हातानेच किंवा बोटाने केला पाहिजे असं काही नाही आहे ना. कंगवा किंवा फणी त्यांनी करू शकता. आणि त्यातल्या त्यात अजूनही जर आता हा आजकाल मिळत आहेत त्याचे कंगवे, लाकडाचे कंगवे वगैरे, तर ते तुम्ही यूज करा ना. त्याच्यात सगळ्यात म्हणजे फायदा चांगला आहे, त्याचा रिझल्ट चांगला येतो.
मेल्सनी काय काळजी घेतली पाहिजे?
मेल्सनी आधी पुरेशी झोप, त्याच्यानंतर सिगरेट वगैरे एक एक जण ओढतात, त्याचा परिणाम फार वाईट असतो त्याच्यामुळे.
हं. अ.
किंवा सिगरेट काही आता मलाही माहीत नाही काय खातात, पण तंबाखू वगैरे खातात, ते असं जे आहे ना ते त्यांनी बंद केलं पाहिजे.
हं, हं.
त्यांनी त्यांच्या केसांवर नक्कीच परिणाम होतो, टक्कल वगैरे लगेच पडायला सुरुवात होती. कारण स्त्रियांच्या केसांपेक्षा कमकुवत केस जे आहेत ते पुरुषांचे असतात आणि त्याच्यामुळे जास्ती करून पुरुषांना टक्कल पडलेलं आपण बघतो लवकर असं.
अच्छा. हं, हं.
तर त्यांनी हे जरा म्हणजे सिगरेट म्हणा, जागरण म्हणा किंवा तंबाखू हे खाणं वगैरे बंद केलं पाहिजे.
हो. स्ट्रेस ऑल्सो. हां.
आणि त्यांनी केसांना मसाज त्यांनी पण केला पाहिजे, की फक्त स्त्रियांनीच केला पाहिजे मसाज असं काही नाही.
हं.
आणि केसांच्या मसाजामुळे काय होतं, तैलग्रंथी असतात, केशग्रंथी असतात, त्यांचं कसं रक्ताभिसरण वाढतं आणि ते उत्तेजित होतात आणि त्याला मग त्याच्यामुळे केसांना पोषण मिळतं.
हं. Mansi ma'am, thank you very much. तुम्ही आमच्या पॉडकास्टवरती आलात वेळ काढून.
तुम्ही मला इथे पॉडकास्टला बोलवलं, तो चान्स दिला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you very much. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. आम्ही अशाच नवीन नवीन एक्सपर्ट्सबरोबर दर आठवड्याला गप्पा मारणार आहोत, त्यामुळे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचं सजेशन आणि फीडबॅक आम्हाला नक्की द्या. तर मग भेटूया आणखी एका नवीन एक्सपर्टबरोबर पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत thank you for watching. धन्यवाद.